विषय असा आहे, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा वातावरण हे सक्रिय होणार आहे. ही अपडेट आपण लाईव्हच्या माध्यमातून नेहमी पाहिली आणि त्याचबरोबर वातावरणामध्ये जे मोठे बदल घडणार आहेत, ज्या सिस्टीम बंगालच्या उपसागरामध्ये प्रचंड प्रमाणात हालचाली देखील करतायत, त्यावरती आपण पूर्णपणे पूर्ण क्षमतेने फोकस करून विविध प्रकारच्या मॉडेलनुसार आपण त्यामध्ये खिल्लारी सर जय शिवराय. तर अशा प्रकारे सिस्टम ही कार्यरत आहे. बंगालच्या उपसा उपसागरामध्ये एक मोठं चक्रीवादळ तयार होणार आहे. त्याची तारीख देखील आपण डिक्लेअर केलेली आहे, पण अजूनही बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत तो अंदाज पोहोचला नाहीये. त्यामुळे तो अंदाज पोहोचण्यासाठी चालू असलेला लाईव्ह सगळ्यांना शेअर करावा. तर दिनांक वीस अठरा एकोणीस वीसच्या काळामध्ये सिस्टम ही पूर्णपणे भारताच्या पृष्ठभागावरती, जे आंध्र प्रदेशचा जो भाग आहे, मगाशी मी एक शॉर्टकट व्हिडिओ दिलाय की तिरुपती बालाजीला आंध्र प्रदेशमध्ये जे काही कोणी जात असेल तर त्या काळामध्ये सोळा तारखेला संध्याकाळपासून तर सतरा अठरा एकोणीस वीसच्या काळामध्ये अनिल चंद्रवंश जय शिवराय, तर सगळ्यांना या काळामध्ये पावसाचा जोर आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तिथे जाण्या अगोदर पर्यटन करणाऱ्या मित्रांनी जाण्यासाठी तिथे आपली तयारीमध्ये जायचं आहे, कारण की ते वातावरण तिथे देखील रात्र दिवसभर असणार आहे. जवळपास चार दिवस तिथे वातावरण सक्रिय आहे. कर्नाटकमध्ये एकोणीस तारखेलाच वातावरणाचे वारे चेंज होतील. महाराष्ट्रात देखील या भागांमध्ये वातावरण हे चेंज होणार आहे. तर अशा प्रकारची ही सिस्टम आहे. तर आता बघूयात टप्प्याटप्प्याने तारखेनुसार थंडी संदर्भात आणि विविध माध्यमांच्या वातावरणासंदर्भात आपण संपूर्ण आढावा हा घेणार आहे. पंधरा तारखेला, उद्याची जी तारीख आहे पंधरा पंधरा तारखेपासून वातावरणाचा जो परिणाम आहे तो धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी नगर परिसर, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये एक अशा उभ्या लाईनीमध्ये आभाळांची वातावरणाची रेलचेल आपल्याला पाहायला मिळणार आहे. बंडेसर जय शिवराय. तर अशा प्रकारे ही वातावरणाची रेलचेल आपल्याला सोळा तारखेपासून वाऱ्यामध्ये थोडा चेंजिंग वाटेल. पण मित्रांनो चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा ह्या तीन चार तारखा अशा आहेत की थंडीची जी लेवल आहे या काळामध्ये ती हाय लेवलवरती जाणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना जो आपण अंदाज आतापर्यंत देत आलेलो आहे की थंडीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने आपण नियोजन करतोय त्या पद्धत पद्धतीचं नियोजन राहू द्या, कारण की वातावरणाची जी तीव्रता आहे तो खूप भयंकर आहे. आणि ज्यांना कोणाला ह्या काळामध्ये पिकांना जरी पाणी द्यायचं असेल तर ते देऊन घ्या, कारण की एकोणीस आणि वीसच्या काळामध्ये वारे हे जोराने सुटणार आहेत. ज्वारीसारख्या पिकांना ते अडथळे घालू शकतात, त्यामुळे तुम्हाला हा सल्ला होता. त्यानंतर सोळा तारखेला वातावरणामध्ये वारे शांत होतील, मध्यम स्वरूपाची झुळूक ही दिवस रात्र वाहू लागेल आणि सतरा तारखेला संध्याकाळच्या वेळेला पूर्वेकडनं सायक्लॉन ज्यावेळेस दक्षिण भागाकडे आपल्या दक्षिण भारतामध्ये ज्यावेळेस धडकायच्या तयारीत असेल म्हणजे अठरा एकोणीसला ते धडकणार आहे, पण सोळा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत वाऱ्याची दिशा ही बदलायला सुरुवात होईल. वारे हे मॉडेलनुसार पूर्वेकडनं पश्चिमेकडे जोरदार वाहणार आहे. या काळामध्ये वाऱ्याची झुळूक आणि एखादा झट जोरदार झटका वाऱ्याचा ज्वारीसारख्या पिकांना अडथळे आणू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना ही देखील अडचण आहे पाणी देण्याची. आणि बरेचसे बांधव सोलरवरती डिपेंड आहे, सोलरच्या पाण्याच्या भरोश्यावर असतात. तर अशा शेतकऱ्यांना, अशा मित्रांना एक विनंती आहे की आपण अठरा तारखेनंतर सोलरच्या भरोश्यावरती पाणी देऊ शकणार नाही, कारण की त्या काळामध्ये अठरा तारखेला दुपारनंतर वातावरण हे अंधुक होणार आहे, धुरकट होणार आहे. सूर्याचा जो सूर्यकिरण आहे त्याची तीव्रता देखील या काळामध्ये कमी होणार आहे. तर सतरा तारखेला आणि अठरा तारखेमध्ये हा फरक आपण पाहिलाय. तर दक्षिण भागामध्ये आणि दक्षिण सोलापूर, सोलापूर बेळगाव परिसर, लातूर, नांदेड जिल्ह्यामध्ये अठरा तारखेला रात्रीच्या वेळेला दिवस मावळता अंधारलेला आभाळ हे देखील पाहायला मिळेल. आभाळ मात्र हे जसं की आपण दुधावरची साय पाहतोय तशा प्रकारे हे विखुरल्या स्वरूपाचं असणार आहे. त्यामुळे ह्या वातावरणामध्ये धुरकटपणा आणि सूर्यकिरणाची जी ब्लरिंग आहे ती वाढवण्यास सुरुवात होईल. नाशिक क्षेत्रामध्ये एकोणीस तारखेला अंधुकलेलं ढगाळ वातावरण, त्यानंतर जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर या भागात देखील ही सिस्टम अशाच प्रकारे कार्यरत आहे. त्यानंतर एकोणीस तारखेला रात्रीच्या वेळेला वातावरणाची रेलचेल पाहायला मिळेल. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भ हे संपूर्णतः ढगाळलेल्या वातावरणाच्या परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा मोठा अंदाज होता. आणि एकोणीस तारखेलाच चेन्नई, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागामध्ये वातावरणाची रेलचेल पाहायला मिळेल. तमिळनाडूला वातावरणाचा दाब, पावसाची शक्यता असणारे जिल्हे जिल्हे आहेत ते तमिळनाडू भागामधले वरंगळ परिसर वगैरे, हैदराबाद परिसर जे आहे ते तेलंगणातला हा परिसर आहे. आंध्र प्रदेशमध्ये या काळामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि संध्याकाळची वेळ, सकाळ संध्याकाळची वेळ या भागातली आंध्र प्रदेश वगैरे परिसरातली असणार आहे. तर पुन्हा एकदा वीस तारखेची अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. वीस तारखेला नांदेड, त्यानंतर लातूर वगैरे भागामध्ये संध्याकाळच्या वेळेला हलक्या वगैरे सरी तुटतील. आणि डब्ल्यू डी मुळे काय होणार आहे, बऱ्याचशा भागांमध्ये डब्ल्यू डी मुळे वातावरण हे सुद्धा जवळपास एम पी पासून धुळे, नाशिक, जळगाव एरिया, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी नगर परिसर, पुणे, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, सरळ सरळ सांगायचं संपूर्ण मराठवाडा हा चोवीस तारखेला देखील ढगाळलेल्या परिस्थितीमध्ये आहे. पावसाचा जोर जेवढा सांगितला तेवढा नाहीये, पावसाच्या तीव्रतेमध्ये कमी अधिक प्रमाणात देखील शक्यता राहणार आहे. पाऊस हा आणि हे जे बंगालमध्ये जे सायक्लॉन जे बनलेलं आहे ते बंगालच्याच काठाकाठाने असलेल्या राज्यांना हे धडकून पुढे जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रावरती एवढाही मोठा, ज्यांनी बाकीच्यांनी जे सांगितलं तेवढा मोठा इफेक्ट नाहीये, तेवढा मोठा जोर नाहीये, पण नक्की चोवीस पंचवीस तारखेच्या आसपास, जसं वीस तारखेला काही ठिकाणी हलक्या सरी कोसळतील, पण चोवीस आणि पंचवीस तारखेला दरम्यान ह्या बंगालच्या उपसागरात असलेल्या सायक्लॉनने ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आणून सोडलेलं बाष्प आहे त्या बाष्पाचे ढग बनणं, ढगातनं पाऊस पडणं असे प्रकार चांगल्या पद्धतीने घडू शकतात. त्यामुळे तितका इफेक्ट आहे आणि हे वातावरण धुई धुके ढगाळलेली परिस्थिती ही जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत टिकून राहू शकते. तर धुईचं वातावरण हे अठ्ठावीस तारखेपर्यंत कायम आहे, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना धुईला सामोरं जायचंय. आपले काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये आपण विचारू शकता. जय शिवराय, जय भीम. धन्यवाद दिलजले, दोन लाईक धन्यवाद. रामराव उबळे सर धन्यवाद. तर इथेच लाईव्हमध्ये थांबतो. पुन्हा एकदा शॉर्टकटमध्ये सांगतोय की अठरा तारखेच्या पुढे पंचवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत वातावरण हे खराब असणार आहे. यामध्ये कोकण किनारपट्टीला इफेक्ट चांगला राहील. आंबा मोहोर वगैरे पिकं जे असतील यांना याचा इफेक्ट राहणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी याची काळजी घ्यायची आहे. तर पुन्हा एकदा जय शिवराय, धन्यवाद. आदित्य तोडकरी सर, आपल्या धाराशिव जिल्ह्याला सुद्धा याचा इफेक्ट आहे आणि धाराशिवचे जे भाग आहेत या भागामध्ये वातावरण हे शितोड्याचं आणि मध्यम स्वरूपाचं असेल. एक वीस तारखेपासून तर सव्वीस तारखेचा ह्या काळातला इफेक्ट आहे, पण धुळीचं प्रमाण खूप आहे, त्यामुळे कांदा रोप उत्पादक शेतकऱ्यांना हे मात्र अडथळे करणार आहे. बंडे सर, देवळा राजा या परिसरात देखील वातावरण हे सक्रिय होणार आहे. वीस पासून ही तारीख असेल. वातावरण मात्र धरसोड आहे, अस्थिर आहे, त्यामुळे वातावरण सर्व सर्वच भागामध्ये हा पाऊस पडेल याची गॅरंटी नाहीये. मात्र चोवीस ते पंचवीस तारखेदरम्यान तुमच्याकडे शितोडी मात्र काही भागांना बरे पडतील असा अंदाज आहे. तर चालेल, सगळ्यांना जय शिवराय, धन्यवाद. भास्कर सर आलेत निमकोर. आपल्या भागाची कंडिशन जर पाहिले गेले तर धुरकटपणा जे मागच्या वेळेस झाले फेंगलमध्ये सेम त्या पद्धतीने तुमच्या भागात आहे. पूर्व साईडने उत्तर साईडने जे शितोडे पडायचे ती कंडिशन आहे, मोठी कंडिशन नाहीये, घाबरण्यासारखं काही नाहीये, गारपीट वगैरे याच्यामध्ये नाहीये.